फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
अजिंक्य, तू माझा भाऊ नाहीस तर देव आहेस माझ्यासाठी. आज केवळ तुझ्यामुळे या वाड्यावरचं संकट टळलं. अरे ह्या अवस्थेत पौर्णिमाला काही झालं असतं तर? खरंच देवानेच तुला पाठवलंय.
दादा असं का म्हणतोयस? मी तुझा भाऊ आहे आणि मी तिथे जवळच उभा होतो. माझ्या जागी कोणी असतं तरी हेच केलं असतं ना?
नाही रे, या वाड्याचा वंश वाढत असेल पौर्णिमाच्या पोटात, त्याचंच काही बरं वाईट झालं असतं तर? अरे ओटी भरण्याच्या दिवशी केवढा मोठा अनर्थ झाला असता.
दादा तसं काही होणार नाही. खरं सांगायचं तर बहिणीची अवस्था बघून मी थोडा घाबरलो होतो, पण अक्कादा आहेत बहिणीजवळ. दादा तू काही काळजी करू नको रे, सगळं काही व्यवस्थित होईल.
पौर्णिमा, ए पौर्णिमा, माणसं कळा वाढत चालल्या, काय करावं सुचत नाही. डॉक्टरही आले नाही अजून.
मलाही कळत नाही हो काय करावं. हा मेला डॉक्टर कुठे राहिला?
पौर्णिमा, ए पौर्णिमा, नको ग, नको नको बाळा, थांब जरा, डॉक्टर येतील आता.
अक्कादा, अहो पोरीच्या कळा वाढल्या तो डॉक्टर कुठे राहिला काही कळत नाही, काय करावं आता?
काही गरज नाही आहे डॉक्टरची, तुम्ही गरम पाणी घ्या. घ्या,
पाठवते.
होईल ग बाई त्या पोरीचं. हो, एक तर 7व्या महिन्यातलं बाळणपण, काय होईल त्या मुलीचं देव जाणे.
बाई माझे होईल हो.
सावकाश सावकाश सावकाश. हो हो,
बरं, नाही नाही नाही.
धीर धरा पौर्णिमा, धीर धरा. श्वास घ्या तुम्ही, श्वास घ्या तुम्ही. 4 मुली झाल्या तुम्हाला, तुम्ही चिंता करू नका अजिबात. व्यवस्थित होईल सगळं, व्यवस्थित होईल. श्वास घ्या तुम्ही, श्वास घ्या. हो हो हो, श्वास घ्या तुम्ही. अहो तुम्हाला 4-4 मुली झाल्या, तुम्ही चिंता करू नका.
अगं बाई धीराने घे बाई माझ्या. गप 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 गप. परमेश्वरा लवकर मोकळी.
श्वास घ्या, श्वास घ्या तुम्ही पौर्णिमा.
धीराने घे बाई माझे, धीराने घे. अगं पौर्णिमा जरा जरा बाई सावकाश ग बाई, सावकाश माझे होईल हो.
सावकाश सावकाश सावकाश. हो हो,
होशील हो, मोकळी होशील. अहो हा.
जोर करा, जोर करा, जोर करा, जोर करा, जोर.